वर्षात अनेक लढाया जिंकलेला शंभू त्या 40 दिवसांमध्ये आपली शेवटची लढाई लढत होता. औरंगजेब राजांना झुकवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत होता, पण छावा झुकत नव्हता. औरंगजेबास वाटले की हा सूर्य रक्ताच्या कारंज्यात भिजला तर तो कायमचा विझेल, पण हा त्याचा गैरसमज होता. डोळ्यांतून रक्ताचा पूर वाहत होता, यमयातनांच्या आगीचा डोंब उसळत होता, पण महाराज झुकत नव्हते. देह जखमांनी माखला तरी स्वाभिमान सोडला नाही. शत्रूंच्या छायेतही हिंदवी स्वराज्य विसरला नाही. देह छाटलेला असला तरी आत्मा झुकला नाही. शिवसईच्या छाव्याचे बलिदान काळही पुसू शकला नाही. यातनांचा अखंड तांडव चालू होता, पण शंभूराजा महाराष्ट्राचा सर्जा काही झुकत नव्हता. औरंगजेब शेवटी वैतागला. छाव्याला झुकण्यासाठी तो अनेक त्रास देऊ लागला, पण संभाजी महाराज काही झुकत नव्हते. आज आमचा शेवटचा दिवस. सगळे आम्हाला भेटायला आले आहेत. त्या यवनांनी आमचे डोळे काढले, पण त्यांना काय ठाऊक होते की शंभूला तर त्रिनेत्र असतात. आज आम्ही आमच्या तिसऱ्या डोळ्यांनी बघतोय. तुम्ही आम्हाला भेटावयास आला आहात. दुर्दैव आमचे, साक्षात स्वराज्याची जगदंबा आमच्या समोर उभी आहे आणि तुम्हाला साष्टांग दंडवत घालायला तुमच्या या शंभू बाळाकडे हात नाहीयेत. ठावे आहे ना आपणास? आपण काय म्हणायचात? शंभू बाळ, यापुढे तुम्हाला पावला पावलांवर खतरा असेल, परंतु तुम्ही डगमगून न जाता प्रत्येक संकटाला धैर्यानं सामोरं जा. आज या संकटाला तुमचा शंभू धैर्यानं सामोरं जातोय. आऊ, या स्वराज्याच्या जगदंबेला आमचे शेवटचे शतशः नमन आऊसाहेब.
या
साहेब, काहीच कळत नव्हतं तेव्हा सोडून गेलात तुम्ही. तुमचा चेहरा, तुमचा आवाज, तुमचा स्पर्श काही काही आठवत नाही आम्हाला. एखाद्या नवजात शिशूसाठी जसं आईच्या स्तनांचं दूध महत्वाचं असतं, पण ते पवित्र दूध देखील आमच्या नशिबात नव्हतं. पण एक सांगू आऊसाहेब, जेव्हा औरंगजेबाच्या समोर मरणावस्थेत हातपाय बांधून पायात त्राण नसताना उभं होतो ना, तेव्हा रोज त्या इंद्रायणीच्या तटावर एक वाऱ्याची झुळूक यायची. क्षणभर आमच्या अंगाशी खेळायची, जखमांना स्पर्श करून यायची. दिवसभर तग धरून उभे असलेलो आम्ही ती वाऱ्याची झुळूक येताच गहिवरून जायचो. आमचा ऊर भरून यायचा. ती वाऱ्याची झुळूक आम्हाला आमच्या सईबाई आईसाहेब वाटायच्या. वात्सल्याने आपल्या आईने सर्वांगाला झालेल्या जखमांना न्याहाळावं वाटत होतं. म्हणा ना आऊसाहेब की ती वाऱ्याची झुळूक म्हणजे प्रत्यक्ष तुम्हीच होता. आबासाहेब, फार कमी भेटायचो आपण, त्यातही तुम्ही मांडीवर घेऊन म्हणायचात, शंभू, अवघी गिधाडे या स्वराज्याला गिळायला टपलेले आहेत. शर्थीने प्रयत्न करा आणि हिमतीने राखा या स्वराज्याला. पण आबा, रायगडाच्या तटबंदीबाहेर उभा असलेल्या जगाचे कुठल्याही शत्रूशी झुंज देण्याची ताकद आमच्या भाऊ आऊसाहेबांनी आधीच भरली होती. पण सावध राहण्याचा सल्ला रायगडाच्या आत सुद्धा पाळावा लागणार आहे याची आम्हाला जाणीव नव्हती. हजार औरंगजेब धुळीस मिळवण्याचे सामर्थ्य आम्ही कमावले, पण आपल्याच माणसांची एक फितुरी तुमच्या छाव्याला नाही हो परतवता आली. राजे, या ना हो परत.
शोधू कुठर भाऊ का सारा, मीच स्वतःला पाहू का सारा.